नमस्कार, मी Vijaya Waman. जरांगेंचं मार्केट जाईल, मराठ्यांच्या आंदोलनामागचा मास्टर माइंड कोण? जरांगे यांनी एक हाती घेतलेल्या मराठा आरक्षण आंदोलनात आता मुद्दामहून फूट पाडले जाते की काय, असा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून निर्माण होत आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती जरांगे पाटील यांचा मराठा समाजावरील प्रभाव कमी करण्यासाठी मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण केला जात असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. मराठवाड्यातील राजश्री उमरे पाटील यांनी अचानक सुरू केलेलं आंदोलन, जरांगे पाटील आणि अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांच्यात काही दिवसांपासून सुरू असलेलं वाकयुद्ध, तिकडे बाळासाहेब सराटे यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलेले चार राजकीय पर्याय, हे सर्व पाहता आता मराठा समाजातूनच मनोज जरांगे पाटील यांची सर्व बाजूने कोंडी केली जात आहे. एकंदरीत जर विचार केला तर मराठा आरक्षणाचे एका हाती नेतृत्व मनोज जरांगे पाटील करत असताना अन्य आंदोलनाची गरज काय, असाही प्रश्न निर्माण होऊन यातून राजकीय खिचडी शिजत असल्याची चर्चा सध्या वेगवेगळ्या भागांमध्ये ऐकायला मिळते. मराठा आरक्षणाचा विषय आत्ताच वेगवेगळ्या वळणावरती चालल्यानं सध्या परिस्थिती बिथरली आहे. जरांगे पाटील यांनी घेतलेल्या भूमिकेविरोधात अपक्ष आमदार राजेंद्र राऊत हे बार्शीत आंदोलनाला बसलेत, तर जरांगे यांनी जाहीरपणे भाजप विरोधात भूमिका घेतली आहे. शिवाय देवेंद्र फडणवीसांनाही त्यांनी लक्ष्य केलंय. त्यांची वक्तव्य ही महाविकास आघाडीला समर्थन न करणारी असल्यानं जरांगे पाटील यांनी नेमकी कुणाची सुपारी घेतली आहे असा आरोपही राऊत यांनी केला. तर दुसरीकडे मराठा समाजापुढे चार पर्याय असल्याचे समाजाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी सांगितलंय. त्यांनी एक प्रकारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर आंधळा विश्वास ठेवणाऱ्या मराठा समाजाला वेगळी भूमिका घेण्याबाबत सुतोवाच केलेला आहे. शिवाय जरांगे आणि राऊत यांनी समन्वयाची भूमिका घ्यावी असे आवाहनही त्यांनी केलंय. राजेंद्र राऊत हे बार्शीचे अपक्ष आमदार आहेत. त्यांनीही आता मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचा मार्ग पत्करला आहे. शिवाय जरांगे यांनी घेतलेल्या भूमिकेचाही त्यांनी विरोध केला. ते महाविकास आघाडीला पोषक भूमिका घेतात असा त्यांचा आरोप आहे. शिवाय मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवावे अशी मागणीही त्यांनी केली. यासाठी ते ठिय्या आंदोलन करतायत. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील आणि आमदार राजेंद्र राऊत यांच्यात शाब्दिक खटके उडतात. मराठा समाजाच्या या दोन्ही नेत्यांमध्येच गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप होत असल्यानं यातून मराठा आरक्षणाच्या आंदोलनात संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. दरम्यान ओव्हरऑल जर विचार केला तर जरांगे पाटील आणि राऊत या दोन्हींच्या वादात मराठा समाजाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनीही उडी घेतली आहे. त्यांनी चार पर्यायही जरांगे पाटील यांना देऊ केलेले आहेत. बाळासाहेब सराटे यांनी मनोज जरांगे यांना चार पर्याय देऊ केलेले आहेत. शिवाय त्यांनी समन्वयाची भूमिका घेणे गरजेचं असल्याचं म्हटलंय. राऊत आणि जरांगे यांचा उद्देश मराठा आरक्षण आहे, त्यामुळे ते परस्पर विरोधी भूमिका घेणार नाही असेही ते म्हणाले. जरांगेंनी आणखी व्यापक होण्याची गरज आहे, त्यांनी बोलून असं दाखवलंय. त्यांनी इतरांची मते घेऊनच आता जे काही स्टेप घ्यायची ती घ्यावी. शिवाय देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली जाणारी वैयक्तिक टीका त्यांनी टाळायला हवी असंही त्यांनी म्हटलंय. जरांगे यांनी वेळोवेळी देवेंद्र फडणवीस आणि भाजप विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे. भाजपचे उमेदवार पाडायचे असंही त्यांनी सांगितलंय. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात थेट राजकारण नको असंही ते म्हणाले. जरांगे यांनी भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती थेट टीका केल्यामुळे राऊत आणि बाळासाहेब सराटे यांना ही टीका का झोंबली असा प्रश्न सुद्धा जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच आता आरक्षणाची लढाई राजकीय झाली आहे. आता मराठा आरक्षणाच्या आंदोलनात फूट पाडण्यात येणार, फूट पाडली जाणार हा सरकारी डाव असल्याची शंका सुद्धा जरांगे यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान बाळासाहेब सराटे यांनी दिलेले चार पर्याय नेमके कोणते आहेत त्याचाच एक आढावा समजून घेऊयात. त्यातील पर्याय क्रमांक एक, महाविकास आघाडीचे नेते आणि पक्षाकडून मराठा आरक्षणाच्या मागण्या अपेक्षेप्रमाणे मंजूर करून घेण्याची खात्री करून त्यांना पूर्ण पाठिंबा देणं. दोन, महायुती सरकारकडून सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या मंजूर करून घेण्याची खात्री घेऊन त्यांना संपूर्ण पाठिंबा देणे. तीन, मराठा आरक्षणाचा अजेंडा घेऊन एक स्वतंत्र राजकीय पक्ष निर्माण करून छत्रपती संभाजीराजे, आमदार बच्चू कडू, संभाजी ब्रिगेड या सर्वांना सोबत घेऊन तिसरी आघाडी निर्माण करणे आणि त्यानंतर थेट निवडणूक लढवून मनोज जरांगे पाटील यांना मुख्यमंत्री करणे. नंबर चार, मराठा समाज म्हणून कोणतीही राजकीय भूमिका न घेता मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा आंदोलनाने केवळ सामाजिक लढ्याची भूमिका घेऊन निवडून येईल त्या सरकारकडून मराठ्यांचे प्रश्न सोडविणे. वरील चारपैकी कोणतीही एक भूमिका घेऊन वाटचाल केल्यास किमान समाजाची प्रतिष्ठा राहील आणि समाजाला आरक्षणही मिळेल असं सराटे यांनी म्हटलंय. यापैकी एकही भूमिका पूर्णपणे न घेता वेगळा कोणताही मार्ग मराठा समाजाच्या उपयोगाचा ठरणार नाही, त्यामुळे मराठा समाजाचे प्रश्न सुटणार नाहीत आणि काहीतरी ठोस आणि निश्चित अशी भूमिका घेतली तरच मराठा समाजासाठी काही साध्य होऊ शकतं असं सराटे यांनी म्हटलंय. दुसरीकडे आमदार राजेंद्र राऊत, बाळासाहेब सराटे यांनी मराठा समाजात वेगळी भूमिका घेतली असताना तिकडे मराठवाड्यात पुन्हा एक मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं राहिलेलं आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आंदोलनाला बसणारे सुद्धा मराठेचे. मराठा आरक्षणासह विविध मागण्यांसाठी छत्रपती संभाजी नगर येथे राजश्री उमरे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या समर्थनार्थ नांदेडमध्ये देखील मराठा समाज आता रस्त्यावर उतरलाय. मराठा समाजाने नांदेड शहरातून मोर्चा काढलाय. सतरा सप्टेंबर पर्यंत मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा आपण याच ठिकाणी देहत्याग करणार असल्याचं उमरे यांनी म्हटलंय. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर सगळं गणित जे आहे ते झोलझाल झालेलं आहे आणि अशामध्ये आता मराठा समाज नेमकं काय करणार, जरांगे यांच्या जरांगे यांना चक्रव्यूहात मराठा समाजच अडकवणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.